जर एकाच गाडीची चार चाकं चार वेगवेगळ्या दिशेला वळली तर गाडी पुढे सरकेल का हो? नाही ना? बस असंच काहीसं मुंबईच्या मेट्रोचं झालं होतं. काँग्रेस काळात मेट्रो प्रकल्प म्हणजे नुसता गोंधळ. प्रकल्प वेळेत पूर्ण करायचा नाही, फाईल्स रखडवायच्या, बैठका घ्यायच्या, पण काम पुढे न्यायचं नाही. म्हणजेच काय, तर प्रकल्प लांबवण्यात आणि अपूर्ण ठेवण्यात काँग्रेसनं जणू डबल PhDच केली होती. त्यामुळं मुंबईची इनमिन 10 किलोमीटरची पहिली मेट्रो प्रत्यक्षात उतरायला तब्बल 11 वर्ष लागली. त्यातही पहिल्या मेट्रोचा ठेका रिलायन्सला, दुसऱ्या मेट्रोसाठी अजून दुसरा ठेकेदार, अशा एकूण वेगवेगळ्या प्राधिकरणांच्या वेगवेगळ्या मेट्रो. यामुळं झालं असं की आता मुंबईत असलेल्या मेट्रो या विविध प्राधिकरणाच्या अखत्यारीत चालवल्या जातात, जसं की महामेट्रो, MMMOCL, CIDCO आणि MMRCL. प्रत्येकाचं भाडं वेगळं आहे, सुविधा वेगळ्या आणि कामाची गतीही वेगळी. थोडक्यात काय, तर एकाच गाडीची चार चाकं चार दिशेला होती. वेगवेगळ्या विभागांची ही सर्व मनमानी मोडून काढण्यासाठी आणि जलद गतीनं काम होण्यासाठी मुख्यमंत्री देवाभाऊंनी संपूर्ण मेट्रो प्रकल्प एकाच ऑथॉरिटीखाली आणण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी समिती गठीत केली आहे. 3 महिन्यात ही समिती निर्णय देईल आणि आता आहे त्यापेक्षा अधिक गतीनं मेट्रोची उभारणी होईल. शेवटी देवाभाऊ 2.0चं सूत्रच आहे, महाराष्ट्र आता मुळीच थांबणार नाही.